सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अठरा संचालक पदासाठी सुरू असलेल्या निवडणुकीत चारशे एकोणसत्तर जणांनी चारशे एकोणतीस अर्ज दाखल केले होते. त्या अर्जाची छाननी मंगळवारी निवडणूक निर्णय अधिकारी किरण गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत झाली. या छाननीमध्ये चाळीस जणांचे अर्ज अपात्र ठरवण्यात आले आहेत, तर तीनशे एकोणनव्वद जणांचे अर्ज पात्र झाले आहेत. अपात्र अर्जांमध्ये बाजार समितीची थकबाकी असणे, शेतकरी दाखला नसणे, आर्थिक दुर्बल घटकाचा दाखला नसणे, जात प्रमाणपत्र सादर न करणे, बाजार समितीचा व्यापारी परवाना असणे या कारणास्तव उमेदवार अपात्र ठरवण्यात आले आहेत. जिल्हा उपनिबंधक कार्यालयातील सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार अपात्र उमेदवार याप्रमाणे आहेत. सहकारी संस्था सर्वसाधारण केदारलिंग विभूते, बाळासाहेब पाटील, नागनाथ घेरडे, सतीश इसापुरे, व्यंकटेश मेकाले. सहकारी संस्था महिला राखीवमध्ये जैतून पिंजारी, भवराबाई पाटील, शिवलीला भरले, निलोफर हत्तूरकर, राजश्री तमशेट्टी. सहकारी संस्था इतर मागासवर्गमध्ये सतीश इसापुरे. ग्रामपंचायत सर्वसाधारणमध्ये केदारलिंग विभूते, सिकंदर ताज पाटील, सागर सलगर, युवराज पवार, रियाना शेख, श्रीशैल माळी, विजय राठोड, शिवराज जाधव, रमजान नदाफ, विक्रांत काकडे. ग्रामपंचायत अनुसूचित जाती जमातीमध्ये रामजी गायकवाड, स्वाती माने, सुनील रणखांबे, सुरेश देशमुख, मिलिंद मुळे, दिलीप कुमार गायकवाड. ग्रामपंचायत आर्थिक दुर्बल घटकात शिवराज जाधव, बसवराज माळगे, राम सुरवसे, सुनील लांब सुनील तांबे, मिलिंद मुळे, संजय राठोड, प्रशांत साबळे, नागेश चांगले, गंगाधर सरवडे. व्यापारी प्रतिनिधी मारुती बिराजदार, रईस बागवान, हमाल तोलार प्रतिनिधी राहुल बनसोडे असे चाळीस अर्ज नामंजूर करण्यात आले आहेत.